घाम फुटावा अशी माझ्या देवाची ख्याती, की इंद्रालाही घाम फुटावा अशी माझ्या देवाची ख्याती. आबाळाही नतमस्तक होतं आणि मुजरा घालते माती, आबाळाही नतमस्तक होतं आणि मुजरा घालते माती. लॉर्ड माउंटबॅटन म्हणतो, जर छत्रपती शिवाजी महाराज इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय तर ग्रहावरही राज्य केले असते. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणतात, जर हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचे असेल तर शिवाजी महाराजांप्रमाणे लढा. स्वामी विवेकानंद म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नावच नाही तर आजच्या या तरुण पिढीसाठी ती एक ऊर्जा आहे जी हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप गरजेची आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज अजून 10 वर्ष जगले असते तर आम्हाला पूर्ण हिंदुस्थानचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. आशिया खंडातील सर्वात मोठ्या साम्राज्याचा बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूल पासून कंधार पर्यंत माझ्या तैमूर खानदानानं मोगली सत्ता निर्माण केली, पण महाराष्ट्रात आम्हाला फक्त शिवाजी महाराजांनी रोखलं. मी माझी सगळी शक्ती शिवाजी महाराजांचा पराभव करायला खर्च केली, पण शिवाजी महाराज काय माझ्या हाती आले नाहीत. या अल्लाह दुश्मन दिया भी तो कौन दिया, सिवा भोसला जैसा दिया. तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना खुदा, क्योंकि दिलदार दुश्मन तेरे पास आ रहा है, दिलदार दुश्मन तेरे पास आ रहा है. बड़ी बेगम म्हणती है, क्या उस गद्दार दखन सिवा को लाने के लिए एक भी मर्द नहीं है इस दरबार में? लानत है ऐसी मर्दानगी पे. यांना एवढा मोठा विश्वास होता का तर त्यांचे कार्यस्थळ, जिजाऊंचे संस्कार आणि शिक्षण. आज प्रत्येक माता पित्याला वाटतं आमच्याही घरात जिजाऊ जन्माला याव्यात, आमच्याही घरात शिवबा जन्माला याव्यात. अहो पण कसे घडतील शिवबा आणि कशा घडतील जिजाऊ? कारण आमच्या घरात म्हाळसाराणीच नाही आहेत. आमच्या घरात आहेत ना, आहेत मम्मी, पप्पा, मॉम, डॅड. अहो मग सांगा ना कसे घडतील संस्कार? आज आमची माता मुलांना जवळ न घेता टीव्ही समोर बसतीये, मालिका बघतीये आणि त्याचंच अनुकरणही करतीये. मग कसे घडतील शिवबा आणि कशा घडतील जिजाऊ? आई म्हणते बाळाला की बेटा शिवबाच व्हायचं असतं. आई म्हणते बाळाला की बेटा शिवबाच व्हायचं असतं. जर कुठं कधी सहलीला गेलास तर एसटीच्या अगदी मधोमध बसायचं असतं. पुढनं लोटलं मागणं ठोकलं की अगदी सुखरूप पोहोचायचं असतं. आणि आई म्हणते बाळाला की बेटा शिवबाच व्हायचं असतं. आणि आई म्हणते बाळाला की बेटा शिवबाच व्हायचं असतं. बाबाई म्हणतात बाळाला की बेटा शिवबाच व्हायचं असतं. बाबाई म्हणतात बाळाला की बेटा शिवबाच व्हायचं असतं. उन्हात जायचं नसतं आणि पावसात भिजायचं नसतं आणि एकट्यानं घरात बसून नेटवर्क कार्टून बघायचं असतं. आणि बाबाई म्हणतात बाळाला की बेटा शिवबाच व्हायचं असतं. आणि बाबाई म्हणतात बाळाला की बेटा शिवबाच व्हायचं असतं. यानंतर मुलानं दिलेलं उत्तर फार महत्वाचं आहे. मुलगा म्हणतो, हो ग आई, बाळानं शिवबाच व्हायचं असतं. हो बाबा, बाळानं शिवबाच व्हायचं असतं. पण घरात आधी आईनं जिजाऊ आणि बाबानं शहाजी व्हायचं असतं. पण घरात आधी आईनं जिजाऊ आणि बाबानं शहाजी व्हायचं असतं.
अरे पूर्वीच्या महिलांकडे बघा जरा, त्या वाचक होत्या. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, पण आज आम्ही विभक्त कुटुंब पद्धती स्वीकारली. का? तर आम्ही सुशिक्षित झालो. शिक्षणाच्या नावाखाली आज आम्ही आमच्याच आई वडिलांचा अपमान करायला लागलो. अरे विचारा ना त्या वृद्धांना, विचारा तुमचे मुलं काय करतात. उत्तर मिळेल, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी शिक्षक आहे, तर कोणी परदेशात राहतं. तर काहींचं उत्तर मिळेल, माझा मुलगा माझी मुलगी प्रेम विवाह करून दूर कुठेतरी राहतात, जिवंत आहे का नाही ते सुद्धा माहित नाही. अरे प्रेम करावं ना, करावं, कसं करावं? ऐकताय? ऐकाच मग. राजा राजा तुम्ही पुढे व्हा, विशालगड गाठा. जोपर्यंत तोफेचा आवाज कानी पडत नाही तोपर्यंत एकाही गनिमाला पुढे सरकू देणार नाही. राजा राजा 60 मावळ द्या, एका रात्रीत किल्ला घेतो. राजा राजा.